मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
खूप उत्साहाने या कार्यामध्ये भाग घेत आहेत. त्यामध्ये जीवनविद्या प्रसार प्रचार असू देत, आपलं ज्ञानाचा प्रसार म्हणजे ग्रंथदिंडी असू देत किंवा घरोघरी विश्वप्रार्थना हा संकल्प असू देत.
आणि चिरंजीव सौका संध्या हे उभयता आज तुम्हा आम्हा सर्वांच्या देव ब्राह्मणाच्या साक्षीनं आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आज हे विवाहबद्ध झालेले आहे.
ते सांगायचं, आई सांगायची, पाच रुपये खर्च असला तर आपल्याला पाच रुपये खर्च तो चार पाच रुपयात करायचा, चार रुपये, एक रुपया आपला आपल्या गाठीशी बांधून ठेवायचा, केव्हा तरी तो आपल्याला उपयोगी येतो.
पण मग मला विचारलं, लग्न करायचं आहे काय? मी म्हटलं, लग्न करायचं आहे म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही, मुलीला काहीतरी आपण करायला पाहिजे ना, दागदागिने वगैरे कुठतरी. तशी काय परिस्थिती नाही, मला चारच वर्ष नोकरी करून झाले, तेव्हा यावर्षी माझं लग्न लग्न करायचं नाही. पण वडील मग म्हणाले, लग्न कर तू, बघूया आपण कोणतरी पैसे.
ज्या वेळेला मी इंजिनियर बनायचं स्वप्न पाहिलं तेव्हा माझे ड्राफ्टर हा माझ्या सातवीला होता, की जो आठवीपासून लोक यूज करतात. मी I T आयला होतो त्यावेळेला पण माझ्या ड्राफ्टर होता, पण यूज करायला मला काही येत नव्हता. पण फक्त पप्पांना म्हटलं मला ड्राफ्टर पाहिजे. त्यांनी सातवीमध्ये असताना मला ड्राफ्टर दिला होता. बूट असतील, खूप काही कॉस्टली वस्तू त्यांनी मला दिल्या असतील. आज मी जो आहे हा फक्त त्यांच्यामुळे आहे.
कारण का आमच्यासारखं तुम सगळ्यांवरती ते खूप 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 प्रेम करतात. मला तर त्यांनी फुलासारखं जपलं आहे. कारण का लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतरही खूप खूप म्हणजे त्यांच्याकडून शिकण्यासारखं. तिला मी म्हणते पण अगं एवढं काम करतेस कशाला तू? त्या लहान मुलाला पण अगदी म्हणजे ती तिच्या हातात ज्या नर्सने फुलासारखं दिलं ना, तसंच त्याला अगदी ज ती जपते.
तर माझ्या मिस्टरांचं सडनली हे झालं, त्याला एक वर्ष होऊन गेलं, पण मला असं जाणून गेलं नाही की ते माझ्यातून गेले. माझ्या दोन्ही मुलांना माझ्या मावशीने आणि मामाने खूप प्रेम दिले, जे काय पाहिजे ते त्यांना मिळालं.
क्लिनिकल सायकोलॉजिस्ट मराठी म्हणजे आम्ही मनोवैज्ञानिक आहे. माझं काम आहे दुसऱ्यांचं मन वाचायचं आणि त्याचप्रमाणे त्यांचा इलाज करायचं. आणि माझं मराठी छान झालं आहे त्यांच्यामुळे. मी टिपिकल हिंदी आहे, शुद्ध.
जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा. ही तुझी जिंदगी दो क्षणाची नशा, दे जरा आज तू हात हाती तिच्या. जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा.
या मनाला नवे पंख देऊ, पापण्यांना नवे स्वप्न देऊ. भिडू दे या जीवनाला विझण्या आधी सुखाला, फिरसे शिलगावूया ना रे जरा. भिडू दे या जीवनाला विझण्या आधी सुखाला, फिरसे शिलगावूया ना रे जरा. उधाण वारे नवे किनारे, मुठीत तारे येतील सारे, सुर जीवनाचे खुशाल छेडू जरा. जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा.